भाजपने ओबीसींना कसं सांभाळलं? महायुती सरकारचा बहुचर्चित मंत्रिमंडळाचा शपथविधी अखेर पार पडलाय. नागपूरमध्ये राजभवन इथे झालेल्या शपथविधी सोहळ्यात भाजपच्या 19, शिवसेनेच्या 10 आणि राष्ट्रवादीच्या 9 अशा 39 मंत्र्यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांच्यामार्फत पदाची व गोपनीयतेची शपथ देण्यात आली, ज्यात 33 कॅबिनेट व 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. मात्र या पाठोपाठ भाजपने मंत्रिमंडळामध्ये ओबीसी समाजाला झुकतं माप दिल्याची चर्चा देखील सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा व ओबीसी समाजांच्या या जातीय ध्रुवीकरणाने महायुतीला जोरदार फटका बसल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपने दोन्ही जात समूहांना समान प्रतिनिधित्व दिल्याचं दिसून येत आहे. या मंत्रिमंडळामध्ये महायुतीने जातीय समतोल राखत मास्टर स्ट्रोक कसा खेळलाय, भाजपने ओबीसींना कसं सांभाळून घेतलंय हे जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी भाजपने मंत्रिमंडळात जातीय समतोल कसा राखलाय ते पाहूयात. महाराष्ट्र राज्याच्या 42 जणांच्या मंत्रिमंडळामध्ये 16 मंत्री हे मराठा समाजाचे तर 17 हे ओबीसी समाजाचे असून ब्राह्मण समाजाचे 2, SC व ST समाजाचे प्रत्येकी 2, मुस्लिम समाजाचा 1 तर जैन समाजाच्या एका मंत्र्याचा समावेश आहे. पण यातील सर्वात लक्षवेधी आकडा आहे तो ओबीसी समाजाचा. 42 जणांच्या मंत्रिमंडळात तब्बल 17 ओबीसी मंत्र्यांना स्थान देऊन भाजपने ओबीसी समाजाला झुकतं माप दिल्याचं दिसून येत आहे. ज्या माधव पॅटर्नच्या बळावर भाजपने महाराष्ट्रात आपली पाळेमुळे घट्ट केली त्या माधव समीकरणातील म्हणजेच माळी, धनगर आणि वंजारी समाजातील 5 मंत्री करत भाजपने या समीकरणाला आणखी बळकटी दिल्याचं दिसून येत आहे. सोबतच कुणबी समाजातीलही 3 जणांना मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. याशिवाय माधव समीकरण व कुणबी समाज सोडून ओबीसी जात समूहातील बंजारा, गुर्जर, तेली, कलाल, राजपूत, आगरी आणि गवळी या इतर 9 मायक्रो ओबीसी समाजाच्या आमदारांना मंत्रिमंडळात जागा देत फक्त माधव पॅटर्न पुरता मर्यादित न राहता भाजपने सर्वसमावेशक अशा ओबीसी राजकारण करत असल्याचा संदेश दिलाय. हे झालं संपूर्ण राज्याच्या बाबतीत. मात्र गेल्या काही काळापासून महाराष्ट्रातील जातीय ध्रुवीकरणाचा केंद्रबिंदू असलेल्या मराठवाड्यात देखील भाजपने असाच जातीय समतोल साधत ओबीसी समाजाला सांभाळून घेतल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मराठवाड्याच्या वाट्याला तब्बल 6 मंत्रिपदं आलेली आहेत. त्यातील 3 मंत्री हे ओबीसी, 2 मंत्री हे मराठा तर 1 मंत्री हे बौद्ध समाजातील आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तसेच लक्ष्मण हाके यांच्या ओबीसी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठवाडा धुमसत असतानाच भाजपचा जातीय समतोलाचा फॉर्म्युला हा जातीय ध्रुवीकरणाच्या विरोधातील मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवर शपथविधीच्या दरम्यान pankaja munde यांचा शपथविधी हा चर्चेचा विषय ठरला. कारण साधारणतः भाजप विधानसभेवर निवडून गेलेल्या आमदारांनाच मंत्रिपद देत असते. मात्र pankaja munde या विधान परिषदेवर आमदार असून सुद्धा त्यांना मंत्रिपदी संधी दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र मुंडे घराण्याची राजकीय पार्श्वभूमी आणि राजकीय ताकद लक्षात घेतल्यास या गोष्टीमागील कारण सहज कळून येईल. मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यात वंजारी समाज बहुसंख्य आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे वंजारी समाजाचे नेते आहेत. 2014 साली त्यांच्या निधनानंतर त्यांची कन्या pankaja munde यांनी त्यांच्या राजकीय वारशाला पुढे चालवण्यास सुरुवात केली. त्यामुळे परळी तालुक्यावर एक हाती वर्चस्व असणाऱ्या व बीड जिल्ह्यामध्ये प्रभावी ठरणाऱ्या वंजारी समाजाला आणि पर्यायाने गोपीनाथ मुंडे यांच्या घराण्याला भाजप अजूनही विसरलेली नाही असा संदेश देत भाजपने वंजारी समाजाला सोबत जोडून ठेवल्याचं दिसून येत आहे. मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यादरम्यान घडलेली आणखी एक लक्षवेधी गोष्ट म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांचा शपथविधी. या शपथविधी सोहळ्याची सुरुवातच बावनकुळेंच्या शपथविधीने झाली, ज्यामुळे devendra fadnavis, ajit pawar आणि eknath shinde यांच्यानंतर chandrashekhar bawankule हे क्रमांक 4चे मंत्री ठरलेले आहेत. बावनकुळे यांना अशा प्रकारे सेटल करत भाजपने साधलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बावनकुळे व पर्यायाने ओबीसी समाजाचे भाजपच्या विजयातील महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करण्याचा प्रयत्न. महाराष्ट्र प्रदेश भाजपतील devendra fadnavis यांच्यानंतर chandrashekhar bawankule हे विदर्भातील महत्त्वाचे क्रमांक 2चे नेते आहेत. याच विदर्भातील पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाज आहे. लोकसभा निवडणुकीत DMK अर्थात दलित, मुस्लिम आणि कुणबी समाजाच्या नाराजीमुळे महायुतीला अपयशाचा सामना करावा लागला. त्यामुळे महायुतीला विदर्भातील 10 पैकी फक्त 3 जागांवर यश मिळालं. आता या DMK फॉर्म्युलाला उत्तर द्यायचं असेल तर नॉन कुणबी ओबीसी समाज जास्तीत जास्त संख्येने भाजपसोबत जोडला जाणं गरजेचं होतं. बावनकुळे यांना मंत्रिपद देऊन नॉन कुणबी मायक्रो ओबीसी समाजाला भाजपच्या बाजूने जोडून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचं बोललं जात आहे. लोकनीती CSDSच्या लोकसभा पोस्ट पोल सर्वे अनुसार महाराष्ट्रात भाजपच्या नॉन कुणबी ओबीसी मतांमध्ये 35% घट झाली होती. त्यामुळे हे चित्र जर बदलायचे असेल तर छोट्या छोट्या ओबीसी समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजपने त्यांना प्रतिनिधित्व देण्यास सुरुवात केली आहे. यासाठी भाजपने आधीच आखणी करायला सुरुवात देखील केली होती. chandrashekhar bawankule हे मायक्रो ओबीसी जात समूहातील तेली समाजाचे प्रतिनिधित्व करतात. पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये तेली समाजाची संख्या ही लक्षणीय आहे आणि या जिल्ह्यांमधील तब्बल 10 ते 12 विधानसभा मतदारसंघात तेली समाज हा प्रभावशाली देखील आहे. 2014 पर्यंत तेली समाज हा प्रामुख्याने काँग्रेसच्या पाठीशी राहिल्याचं सांगितलं जातं, पण भाजपने जाणीवपूर्वक प्रयत्न करून तेली समाजाला आपल्याकडे वळवून घेतलं. 2014, 2019 आणि 2024 मध्ये तेली समाजातून येणारे रामदास तडस यांना वर्धा लोकसभेची उमेदवारी देऊन भाजपने हा वर्ग आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न केला.
2004 पासून सलग 3 टर्म कामठी विधानसभा मतदारसंघातून chandrashekhar bawankule देखील आमदार म्हणून निवडून येत होते. पण 2019 साली त्यांच्याऐवजी टेकचंद सावरकर यांना संधी देण्यात आली. chandrashekhar bawankule यांनी पक्षाचं काम प्रामाणिकपणे केल्यामुळे टेकचंद सावरकर निवडून देखील आले. पण तेली समाजाच्या नेत्याला तिकीट नाकारल्यामुळे पूर्व विदर्भात भाजपला जवळपास 6 ते 8 विधानसभेच्या जागांवर फटका बसला. तीच स्थिती यावेळी पुन्हा उभी राहायला नको म्हणून प्रदेशाध्यक्ष असूनही बावनकुळे यांना विधानसभेच्या मैदानात उतरवण्याची रणनीती भाजपने आखली, ज्यात chandrashekhar bawankule निवडून देखील आले. आणि आता याच बावनकुळेंना सरकारमध्ये मंत्रिपद देऊन भाजपने विदर्भात प्रभावशाली असलेल्या तेली समाजाला सोबत जोडून घेतलंय. अशा प्रकारे मंत्रिमंडळ विस्तारात भाजपने ओबीसी समाजाला सांभाळून घेत भाजपचा DNA हा ओबीसीच असल्याचं नरेटिव्ह पुन्हा एकदा अधोरेखित केल्याचं दिसून येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? मंत्रिमंडळ विस्तारात भाजपने यशस्वीपणे जातीय समतोल राखत ओबीसींना सांभाळून घेतले का? तुमच्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय घडामोडींच्या माहिती आणि विश्लेषणासाठी लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका द पॉलिटिक्सला. धन्यवाद.